आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
गौरवभाऊ भाजपात यायचं काय राहिलंय? महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचे वक्तव्य.
सरकारकडून योजनांचा पाऊस लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जिल्ह्याच्या विकासासाठी दोघा काका पुतण्यांनी एकत्र राहून काम केले तर वाळवा मतदारसंघात विधानसभेला आम्हाला अपेक्षित असणारा बदल शक्य आहे, असा सूचक इशारा देतानाच माझा रंग गडद आहे, मी उपस्थित असल्यानं गौरवभाऊ भाजपात यायचं काय राहिलंय असं खोचक वक्तव्य महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. हुतात्मा सहकारी दूध संघाचे चेअरमन गौरवभाऊ नायकवडी यांच्या जन्मदिनी अभिष्टचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी पणन व पाणीपुरवठा राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या सोहळ्याला खासदार संजय काका पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, हुतात्मा समूहाचे नेते वैभव काका नायकवडी, आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह जिल्ह्यातील भाजप नेत्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. यावेळी शिवशाहीर डॉक्टर विजय महाराज तनपुरे यांना पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी क्रांती गौरव पुरस्कार महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
अण्णा हजारेंनी त्यावेळेला भ्रष्टाचार मुक्ती अभियान राबवलं होतं. ते पूर्ण ऑफिस दादा मी आमचेच नव्हे तर या आसपासच्या गावातल्या सगळ्या ग्रामपंचायतींना ते करायला लावलं आणि तिथं पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त ग्रामपंचायती किंवा चावड्या चालतील अशा पद्धतीनं त्यावेळी कामकाज केलं. बाबा आल्यात, भाऊ आल्यात, दादा तुम्ही आहेत. मी बऱ्याच वेळा बघितलं की दादांना एकदा भेटलं, एकदा सांगितलं की दादा लगेच येतात, की मनापासनं आणि खऱ्या अर्थानं माझ्यावर प्रेम असलेले तुम्ही सगळे माझ्याकडे येताय आणि माझ्या सत्काराच्या निमित्तानं इथं आज हजर झाला. त्या 2 वर्षाच्या कालावधीत तुमच्याबरोबर माझा संपर्क आला, त्यामुळं ह्या सर्व जनतेच्या माझ्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत दादा, आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि माझ्यावर प्रेम असणं फार महत्त्वाचं आहे आणि गरजेचं देखील आहे. मी एक सांगतो दादा की तुमचा विश्वास आणि जनतेतल्या मनातलं प्रेम मी कधीही कमी होऊन देणार नाही, एवढ्याच या वाढदिवसाच्या निमित्तानं अधिवचन देतो.
Zameer Sandi, SBN Marathi, Walwa.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.